या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राज्यात प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे पडघम वाजायला लागले आहेत. नुकतंच राज्य निवडणूक आयोगानं नगरपालिका पंचायतीच्या निवडणुका जाहीर केल्या आहेत. येत्या काही दिवसात राज्यातील प्रलंबित असणाऱ्या जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका देखील जाहीर होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी प्रत्येकच पक्षानं आता आपली निवडणूक यंत्रणा सज्ज करायला सुरुवात केली आहे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी कोल्हापूर शहराची जबाबदारी भाजप नेते आमदार अमल महाडिक यांच्यावर पक्षानं सोपवली आहे. दरम्यान आमदार महाडिक यांच्या निवडीनंतर कार्यकर्ते आणि भाजप पक्षामध्ये समाधानाचं वातावरण आहे. या निवडीनंतर आमदार महाडिक यांच्या शाहूपुरी कार्यालयामध्ये अनेक कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन त्यांचं अभिनंदन करत आगामी काळात भारतीय जनता पक्षासाठी आपण जीवाचं रान करू आणि सदोदित आपल्या सोबत राहू असा शब्द दिला. दरम्यान आज दिवसभर आमदार अमल महाडिक यांच्या कार्यालयात चांगलीच गर्दी दिसून आली. या पार्श्वभूमीवर TV नेक्स्ट मराठीचे कार्यकारी संपादक एकनाथ पाटील यांनी देखील आमदार अमल महाडिक यांची भेट घेतली. उभयतांच्या मध्ये आगामी निवडणुका, महायुतीची ताकद आणि भारतीय जनता पक्षाचा अजेंडा यावर विस्तृतपणे चर्चा केली.